अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विषयामध्ये सरकारच्या समोर आव्हान आहे. शेतकरी मराठवाड्यातले, विदर्भातले आत्महत्या करतात. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा काही जिल्ह्यामध्ये कायमस्वरूपी दुष्काळ असणारे तालुके आहेत आणि सरसगट शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, कारण आपण ती घोषणा केलेली आहे. राज्यभरामध्ये मीडियामध्ये, टीव्हीमध्ये, सोशल मीडियामध्ये लोकांनी बघितलंय. आणि महाराष्ट्रातला शेतकरी आता राज्य सरकारकडे आणि विशेष करून देवेंद्रजी फडणवीस आहेत, अजितदादा पवार आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आहेत की आमचा सातबारा एकदा सरसगट कोरा झाला पाहिजे आणि आमचं कर्ज माफ झालं पाहिजे. अशा प्रकारची महाराष्ट्रातल्या आत्महत्या करणाऱ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची वाट पाहतायत. कर्जमाफी शेतकऱ्यांची सरसगट एकदा होणं आवश्यक आहे. अशा प्रकारची आपल्या मार्फत माझी सरकारला नम्र विनंती आहे. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारनं जलजीवन मिशन आणलेलं आहे. यामध्ये राज्यातल्या प्रत्येक झोपड्यातल्या माणसाला, शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, S C, S T, N T, V J N T, O B C, Maratha, Mari, Teli, Tamboli, अठरा पगड जातीच्या लोकांना स्वच्छ पाणी देण्याची ही योजना आहे. मात्र अधिकाऱ्यांचा या योजनेमधली उदासीनता आणि जलजीवन मिशनमध्ये केंद्र सरकारनं जो काही राज्याला दोन वर्षामध्ये निधी दिलेला आहे, साधारणतः चाळीस हजार कोटी रुपये, वाट लागली अध्यक्ष महोदय. जलजीवन मिशनमध्ये नीट तिथं सोर्स आहे का, पाणी आहे का? पूर्वीच्या एका एका गावात जिल्हा परिषदची टाकी, भारत निर्माणची टाकी, वेगवेगळ्या योजना झालेल्या आहेत, पण विहिरीतलं पाणी दोन वर्षानं संपून गेलं. दुष्काळ पडला की पाणी नाही. तीन तीन टाक्या आहेत पण पाणी नाही. अध्यक्ष महोदय, मी या खात्याचा मंत्री होतो. राज्यातल्या अठरा हजार गावात आम्ही पिण्याच्या पाण्याच्या योजना केल्या. अध्यक्ष महोदय, मी स्वतः, आम्ही सगळी टीम, आमचं डिपार्टमेंट माननीय गुजरातमध्ये मोदीजी मुख्यमंत्री असताना तिथलची वॉटर ग्रीड पाहायला गेलो. अध्यक्ष महोदय, आम्ही तेलंगणाची वॉटर ग्रीड पाहायला गेलो. आमची सगळी डिपार्टमेंटची सगळी प्रधान सचिव, सदस्य सचिवासह सगळे अधिकारी गुजरात, तेलंगणा, श्रीलंका, ऑस्ट्रेलिया आणि अध्यक्ष महोदय इस्रायलमध्ये जगात सगळ्यात कमी पाऊस पडतो. मात्र पंचवीस वर्ष दुष्काळ पडला तरी इस्रायलमध्ये एकही टँकर लागत नाही. मी या खात्याचा मंत्री असताना मराठवाड्यामध्ये चार हजार टँकरना आम्ही दोन वर्ष पाणी दिलं. लातूर हे सत्तेचं केंद्र होतं.